नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर इथे Shravani recipe मध्ये तुम्हाला उपवासाचे दही वडे बनवून दाखवणार. हे बघा, अशा पद्धतीनं खूप सुंदर चव लागते आणि पटकन, जास्त वेळ लागत नाही. जरा काहीच वेगळं करून पाहायचं, बघा खूप सुंदर लागतं. चला मग आपण वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला उपवासाचे वड्या करण्यासाठी सर्वात आधी हे 3 बटाटे घेतलेले आहेत, साधारण पाव किलो बटाटे आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला 3 शिट्ट्या करून हे उकडून घ्यायचे. आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरमध्ये ते 3 शिट्ट्या करून आलू उकडून घ्यायचे. इथे मी एक छोट्या आकाराचं कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे बटाटे किंवा आलू टाकून घ्यायचे आणि एक ग्लासभर पाणी टाकून एक 3 शिट्ट्या करून उकडून घ्यायचे. पाणी टाकून घेऊया. मीडियम टू लो गॅसवर याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकर गॅसवर ठेवलेला आहे मी इथे. आता याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया मीडियम टू लो गॅसवर. खूप छान ही recipe आहे, नवीन एकदम. आपले इथं बटाटे उकडेपर्यंत आपण बाकीचं साहित्य बनवून घेऊया. तर इथे मी 1 वाटी बगर घेतलेला आहे आणि पाव वाटी साबुदाणा आहे, म्हणजे अर्धे वाटीच्या कमी, आणि 1 वाटीभर बगर घेतलेला आहे. आता हे मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये भगर टाकूया. भगर मी स्वच्छ करून कापडाने पुसून घेतलेला आहे आणि पाव वाटी साबुदाणा. ह्याचे एक भरड वाटून घेऊया, म्हणजे बारीक शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं. इथं साबुदाणा आणि भगरीची मी छानपैकी बारीक भरड काढून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया, ह्याच्यातच ग्रीन चटणी वाटून घेऊया. अशाच पद्धतीने 3 शिट्ट्या करून गॅस बंद करून घ्यायचा. ग्रीन चटणी करण्याकरिता इथं मी थोडासा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता खोबरं टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर खोबरं टाकून घेऊया, कोथिंबीर टाकूया आणि हे मिरच्या टाकूया, सेंधी मीठ टाकूया, चिमूटभर साखर टाकायची, एक 5-6 थेंब लिंबाचे टाकायचे, 2 चमचे पाणी टाकून आधी वाटून घेऊया, नंतर मग थोडंसं पाणी टाकायचं. आणखीन एक 4 चमचे पाणी टाकून घेऊया, आणखी परत थोडंसं वाटून घेऊया. आता ही उपवासाची ग्रीन चटणी आपल्याला दही वड्यावर टाकायला तयार आहे. ही बाजूला ठेवून देऊया. कुकर थंड झालेला आहे. आता बटाटे बाजूला काढून घेऊया. बटाटे थंड होईपर्यंत आपण दही फेटून घेऊया. लागेल तेवढं दही घ्यायचं.
त्या दह्यामध्ये थोडंसं सेंधी मीठ टाकूया, अर्धा चमचा साखर. आता एकदम छान फेटून घ्यायचं. तुम्ही किंवा मिक्सरमध्ये पण याला फेटून घेऊ शकता, वाटून घेऊ शकता, म्हणजे छान स्मूथ होतं, रवीनं पण छान होतं. थोडंसं पाणी टाकूया, अगदी थोडंसं टाकलं मी इथं, अर्धी वाटी, एक वाटीभर दही असेल माझं. आता हे छान आपलं दहीवड्याचं फेटून झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊया. आता या बटाट्याची साल कुठं थंड झालेली आहे, साल काढून खिसणीने खिसून घ्यायचं. आता हे छोट्या खिसणीनं मी हे बटाटे खिसून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं सगळे बटाटे खिसून घेऊया आपण. तिन्ही बटाटे अशा प्रकारे मी खिसून घेतलेले आहेत बघा. आता याच्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य टाकून घ्यायचं. एक हिरवी मिरची टाकून घेऊया, एक बारीक केलेली, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया, एक चमचा जिरा पावडर टाकूया, चवीनुसार सेंधे मीठ टाकूया. आपण जे पीठ तयार केलेलं आहे भगर आणि साबुदाण्याचं ते टाकून घेऊया. हाताने आधी थोडं मिक्स करून नंतर टाकायचं थोडं. आता हे राहिलेलं पूर्ण टाकून घेऊया. तुम्हाला वाटत असेल तर थोडं पीठ जास्त होते तर तुम्ही बघत बघत टाकू शकता. थोडं थोडं टाकायचं आणि बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, असं घट्टसर गोळा होईपर्यंत टाकून घ्यायचं. आता हे घट्टसर गोळा तयार झालेला आपल्या वड्याचा. थोडं एक 10 मिनिटाला मुरू देऊया, म्हणजे छान असं वडे येतात. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचे वडे तयार करून घेऊया आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं. वडे करेपर्यंत छान तेल तापलं जातं. थोडंसं हाताने मऊ करून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे हाताला चिटकणार नाही पीठ. तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे वडे करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता हे वडे तळून घ्यायचे. सगळे आधी बनवून घेऊया आणि मग तळून घेऊया. हे पूर्ण वडे मी तयार केले आहेत अशा पद्धतीने. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत बघा. तुमच्याकडे जास्त जास्त जणांना बनवायचे असेल ना तर क्वांटिटी वाढवू शकता, पण अशाच पद्धतीने करा. गॅसवर इथे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. मध्यम आकाराचं तेल गरम झालं आहे. एकदम कडकडीत करू नका, म्हणजे वरचा भाग तळला जातो आणि मध्ये तसंच राहतो. गॅस कमी ठेवायचा. आता हे वडे मध्ये सोडून घ्यायचे. भरपूर असं तेल ठेवलेलं आहे मी. सगळे वडे एकदाच तळल्या जातात.
याला पलटून घेऊया. अजिबात चीरसुद्धा पडली नाही आणि चिटकले सुद्धा नाहीत आपले वडे. खूप सुंदर असे होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. नवरात्रीला खूप जण उपवास धरतात ना, अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळं काहीतरी करून खाल्लात ना छान वाटतं असं. रोज साबुदाणा भगरे खाऊन कंटाळून जातो ना माणूस. आणि कमी गॅसवरच शक्यतो तळून घ्यायचं, म्हणजे छान मध्येपर्यंत आपले वडे तळल्या जातात. आता वडे छान तयार झालेले आहेत तळून. आता आपण हे तेलाच्या बाहेर काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त तळून घेतलेलं आहे मी. हे दही वडे आपल्याला खायला द्यायचेत ना, अशा पद्धतीने द्यायचं. दही वडे एका प्लेटात ठेवायचे. जेवढे पाहिजे तेवढे दही टाकून घेऊया फेटलेलं, किंवा तुम्ही वाटीत पूर्ण दह्यामध्ये बुडून पण खाऊ शकता. दह्यामध्ये भिजले ना खूप सुंदर लागते याची टेस्ट. आता वरतून ग्रीन चटणी टाकूया. थोडंसं बिना मिठाचं तुमच्याकडे लाल तिखट असेल तर थोडंसं किंचित टाकून घ्यायचं आणि थोडंसं जिरेपूड टाकून घ्यायचं. आणि हे अशा पद्धतीनं दही वडे आपण खायला द्यायचे. खूप सुंदर लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीने हे दही वडे तयार आहेत.